नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त संजीवनी सखी मंचतर्फे महिलांना दसरा फराळ वाटप. शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त संजीवनी सखी मंचतर्फे महिलांना दसरा फराळ वाटपाचा स्मृती उपक्रम संजीवनी सखी मंच संस्थापक अध्यक्षा डॉक्टर स्वाती दीपक पाटील मॅडम यांच्या शुभहस्ते भक्तिभावाने श्रद्धेने पार पडला. समाजात परंपरेतील बंध रूढ व्हावे, परंपरागत सण उत्सवाचे औचित्य जपले जावे व महिलांमध्ये आपुलकीची भावना वृद्धिंगत व्हावी या हेतूने हा उपक्रम राबवण्यात आलाय. या शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त आपल्या घराघरात सुख, शांती, उत्तम आरोग्य, आर्थिक समृद्धी आणि एकोप्याचे वातावरण नांदावे अशी मनपूर्वक सदिच्छा डॉक्टर स्वाती पाटील मॅडम यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमास उपस्थित महिलांनी संस्थापक अध्यक्षा सौ मॅडम यांचे पुष्पगुच्छ देऊन टाळ्यांच्या गजरात स्वागत केले. पारंपरिक पद्धतीने श्री भैरवनाथ देवालय या देवालयामध्ये दसऱ्याचे औक्षण करून सर्वच माता भगिनींना शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त फराळाचे वाटप भेट म्हणून देण्यात आले. प्रेमापोटी व श्रद्धेने आणि आपुलकीने देण्यात आल्याने उपस्थित महिलांच्या चेहऱ्यावर समाधानाची झळाळी दिसून आली. संजीवनी सखी मंचाच्या अध्यक्षा व श्री सिद्धांत सकटे तसेच सौ सृष्टी शिंदे व गुरवांना आदी पदाधिकारी या उपक्रमासाठी विशेष मेहनत घेतली आहे. महिलांना सहभाग लाभल्याने वातावरण अधिकच आनंदमय, उत्साहवर्धक झाले. नवरात्र व दसऱ्याच्या पारंपरिक सणांना सामाजिक भावनांची जोड देत महिलांसाठी असा उपक्रम राबवल्याबद्दल संजीवनी सखी मंचचे सर्वत्र कौतुक होत आहे. श्री भैरवनाथ देवालय समितीचे श्री बाबासो पायमल यांनी सर्व महिलांच्या वतीने माननीय डॉक्टर स्वाती पाटील मॅडम यांचे आभार मानले. धन्यवाद. प्रतिनिधी शंकर कुंभार, CBS News Marathi, Panhala.
शारदीय नवरात्र उत्सवाच्या सर्व माता भगिनी मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. आई आई जगदंबा सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान आणि आरोग्य देऊन येऊ दे ही सदिच्छा व्यक्त करते आणि त्यांना परत एकदा या सणाच्या खूप शुभेच्छा देते.